ओम पवार मळत हात वरती कर, लाल कॉस्ट्युमचा पैलवान. ऋतिक नेवसे झारगडवाडी निळा कॉस्ट्युमचा पैलवान. पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती लागलेली मॅट वरती. या स्पर्धेचं ज्यांनी सुंदर असं आयोजन नियोजन केलेलं आहे असे नवनाथ आबा चौधर आपल्या मित्रपरिवारांना घेऊन मॅटवरती आलेले आणि त्यांनी कुस्ती लावलेली फायनलची. खूप चांगला निर्णय घेतलेला आहे नवनाथ आबांनी. इथं बोलू नका, तोंड बंद ठेवा, डोळे कान उघडे असू द्या, कुस्ती बघा, फायनलची कुस्ती आहे ही. बोलू नका आणि पंचाचं ऐका दोघांनी. विसर वाजली, सुरुवात झाली कुस्तीला. चला मिराज. ओम ओमकार प्रधान रूप गणेशाचे, विसर वाजली ओम. तो विष्णू मकार महेश जाणेला, असा ओम पवार लढतोय. दोघी लावली होती ओमना आणि वा वा, गुणाची कमाई केलेली, दोन दोन गुण मिळवलेले त्यांनी. आणि नवनाथ आबा चौधरी साहेबांनी आता सांगितलं, चषक ठेवलेलाच आहे पण 3 मेडल आहेत, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड साठी सुद्धा. पहिला, दुसरा, तिसरा तिघांसाठी मेडल ठेवलेली आणि माझ्या माहितीप्रमाणे विजेत्या पैलवानला ट्रॉफी देऊन सन्मानित केलं जाणार. खूप चांगला निर्णय नवनाथ आबांनी घेतलेला. एक सगळ्यांनी आदर्श घ्यावा असं स्पर्धा, निवड चाचणी स्पर्धा.
हा फायनल.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ओम पवार बारामती कुस्ती केंद्र पैलवान अमोल पवारचा चिरंजीव सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलेला आहे. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा ओमचं.